नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग पन्नासावा आणि भागाचं शीर्षक आहे दासबोध. मंडळी, आपण एकोणपन्नास भागांपर्यंत समर्थांचं जीवनकार्य पाहिलेलं आहे, समजावून घेतलेलं आहे. आजचा हा पन्नासावा भाग आहे. दासबोधाबद्दल आज आपण थोडक्यात त्याची रूपरेषा काय आहे ते समजावून घेणार आहोत. समर्थांच्या ग्रंथराज दासबोधाची मांडणी एकूण तीन टप्प्यांमध्ये झालेली दिसते मंडळी. एकवीस समासी, सात दशकी दासबोध आणि वीस दशकी दोनशे समासी ग्रंथराज हे ते तीन टप्पे आहेत बरं का. स्वतःच्या पूर्ववयात म्हणजे शके पंधराशे चोपन्नच्या सुमारास केवळ परमार्थ विषयाला वाहिलेला एकवीस समासी हा जो ग्रंथ आहे तो रामदासांनी रचलाच होता. पुढे संप्रदाय वाढत चालला तेव्हा या जुन्या दासबोधातील काही समास घेऊन व त्यात बरेच नवीन घालून समर्थांनी आपला सात दशकी दासबोध शके पंधराशे एक्क्याऐंशीच्या सुमारास शिवथरच्या घळीत म्हणजेच सुंदर मठात सिद्ध केला. चारी सहस्र सातशे साठी इतुकी कलियुगाची रहाटी या कालनिदर्शक ओवीवरून शके पंधराशे एक्क्याऐंशी मध्ये दासबोधाची रचना त्याच्या सहाव्या दशकाच्या चतुर्थ समासापर्यंत आली होती असं दिसतं. तसेच सातव्या दशकातील सरली शब्दाची खटपट, आला ग्रंथाचा शेवट इत्यादी समारोपात्मक ओव्या समर्थांच्या मनात तेव्हा तरी सात दशकी दासबोधाचीच कल्पना होती असं स्पष्टपणे सुचवतात. त्याहूनही येथे सांगितले स्पष्ट सद्गुरु भजन हे वचन तर मोठेच सूचक असून त्याचा सरळ अर्थ असा की सात दशकी दासबोध हा एक स्वयंपूर्ण असा ग्रंथ असून त्यातील विषय निरूपण अखंड, एकमुखी आणि एकसूत्री आहे. त्याला परमार्थाशिवाय अन्य विषयाचा स्पर्शही नाही. त्यानंतर पूर्वीच लिहून ठेवलेला ज्ञानदशक या सात दशकीस जोडून समर्थांनी त्याचा आठ दशकी दासबोध केला. या आठव्या ज्ञानदशकाचे उल्लेख स्वतः समर्थांनीच यापूर्वी केलेले असल्यामुळे त्याची रचना एकवीस समासीनंतर व सात दशकी दासबोधापूर्वी झालेली असणार हे निश्चित.
श्रोते हो, दासबोधाचा दुसरा अवतार या ठिकाणी संपतो. त्यानंतर वेळोवेळी रचलेले स्फुट व स्वतंत्र समास एकत्र करून त्यांची विल्हे लावून व ते पूर्वरचनेस जोडून समर्थांनी आपला वीस दशकी दोनशे समासी दासबोध स्वतः समाधिस्थ होण्याच्या आधी म्हणजे शके सोळाशे तीनच्या मार्गशीर्षात आपल्या सर्व सामान्य लोकांच्या हवाली केला. मंडळी, दासबोधाचा इतिहास हा असा आहे. शके पंधराशे चोपन्न मध्ये एकवीस समासीच्या रूपाने आरंभ झालेला हा ग्रंथराज शके सोळाशे तीन मध्ये कळसास आला. याचा अर्थ दासबोधाची रचना समर्थांच्या हयातभर चालू होती. अर्थातच या बाबतीत एकमत कोणाचंच नाही आहे, वेगवेगळी मतं संशोधकांमध्ये आहेत. पण मंडळी, मतांचा गलबला निर्माण व्हावा आणि दासबोधाचा निश्चित जन्मकालही सांगता येणे कठीण व्हावे हा दासबोध संबंधातला एक प्रकारे चमत्कारच ठरला आहे. हा, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होते आहे ती ही की दासबोध एकाच स्थळी एकाच वेळी निर्माण झालेला नाही. जसं चिंतन, जशी त्याची पूर्तता, तसे विचाराचे आविष्करण होत गेलेले आहे. पण एकवीस समासीची रचना रामदासांच्या पूर्ववयात ते नाशिक पंचवटीस असतानाच झाली हे एकदा मान्य केले म्हणजे तेथपासून ते थेट त्यांच्या समाधिस्थ होण्यापर्यंतच्या कालावधीपर्यंत दासबोधाचे रचनाकार्य चालूच होते असे मानणं ओघानच येतं बरं का. आता आपण बघितलं त्याचे तीन टप्पे. आता आपल्याला त्याची थोडी परीक्षा करायची, म्हणजे काय आहे त्या दासबोधामध्ये. ग्रंथराज दासबोधाची बाह्यांग परीक्षा करू गेल्यास त्याचे सरळ दोन विभाग पडतात. पहिल्या आठ दशकांचा पूर्वार्ध आणि उरलेल्या बारा दशकांचा उत्तरार्ध. पूर्वार्धाची ओवी संख्या आहे तीन हजार आठशे सहासष्ट आणि उत्तरार्धाची ओवी संख्या आहे तीन हजार आठशे पंच्याऐंशी. म्हणजे मंडळी, संपूर्ण दासबोधाची ओवी संख्या सात हजार सातशे एक्कावन्न इतकी भरते बरं का. ग्रंथाचा मुख्य विषय अर्थातच अध्यात्म हा आहे आणि पूर्वार्धाचा तर तोच एक आहे.
उत्तरार्धात मात्र अध्यात्माबरोबरच राजकारण आणि समाजकारण, बुद्धिवाद आणि प्रयत्नवाद यासारखे आधिभौतिक व राष्ट्रधारणेला पोषक असे अनेक विषय आलेले आहेत. महंत लक्षण, चातुर्य लक्षण, कवित्व लक्षण, कीर्तन लक्षण, निस्पृह वर्तणूक, लेखन प्रक्रिया इत्यादी विषय सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत बरं का. उत्तरार्धाचा उत्तरार्धाचं हे संकीर्ण स्वरूप हाच दासबोधाचा अनन्यसाधारण विशेष आहे बरं का. परंतु तो त्याचा गाभा मात्र नाही. तर दासबोधाचा गाभा काय आहे मंडळी? तर दासबोधाचा गाभा आहे परमार्थ. श्रोते हो, दासबोध म्हणजे समर्थांच्या अनुभवाचे संस्कारीकरण आहे. ती अनुभविकाची गाथा आहे. दासबोध म्हणजे दासांनी, रामदासांनी शिष्यांना व शिष्यांच्या द्वारे सर्व लोकांना केलेला बोध आहे. दासबोध म्हणजे श्रीरामापासून जो आत्मबोध रामदासांना झाला तोच त्यांनी या ग्रंथरूपाने मुमुक्षु लोकांना सांगितला आणि म्हणून या ग्रंथाचे नाव दासबोध असं ठेवलं. स्वतः समर्थांनीच ग्रंथ समाप्तीच्या वेळी म्हटलं आहे, भक्तांचे नि साभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध. याचा अर्थ असा की दासबोधाचाही बोलविता धनी होता आणि तो गुरु श्रीराम होता. समर्थ श्रीरामालाच समर्थ संबोधत होते, स्वतःला नाही. मंडळी, समर्थांचा सारा दासबोध आत्मप्रत्ययाचा आहे, प्रचितीचा आहे. जे अनुभवले, जे टिपले त्याबद्दलची प्रतिक्रिया त्यांनी नुसती नोंदलेली नाहीये बरं का, तर ती त्यांनी अंतःकरणपूर्वक नोंदलेली आहे. ही गोष्ट खूप महत्वाची आहे मंडळी. समर्थांचा दासबोध म्हणजे चिरंतन तत्व सांगणारा मानवी जीवनातील तेवता नंदादीप. दासबोधाच्या द्वारे समर्थांनी माणसातला देव जागा केला, त्याच्यात देवत्व आणून ओतले, आत्मविश्वास फुलवला आणि जगता येते तसेच जागवताही येते यासाठी मानसिक बळ दिलं. श्रोते हो, समर्थ प्रवृत्तिवादाचे प्रणेते होते. निवृत्तीवादी संतांनी समाजाला परमार्थ पारलौकिक कल्याणाचाच विचार शिकवला, परंतु प्रपंच व परमार्थाचा समतोल विवेकाने साधणारे नवीन जीवन तत्वज्ञान समाजाला शिकवून मानवी जीवनातील प्रमेये कुशलपणे सोडवण्याची कला समर्थांनी समाजाला शिकवली, समाजाच्या मनावर ती बिंबवली.
समर्थ कर्मयोगी होते. प्रत्यय प्रचिती त्यांच्या जीवन तत्वज्ञानाचा पाया होता. सर्व संतांनी निरूपिलेला परमार्थ विषय एकच, परंतु त्याच्या जीवन पद्धती भिन्न भिन्न आहेत. ज्ञानेश्वरांचा परमार्थ ज्ञाननिष्ठ, तर नामदेवांचा तुकारामांचा काहीसा भावनिष्ठ. एकनाथांनी प्रतिपादिलेला प्रपंच व परमार्थ योग रामदासांच्या तत्वज्ञानात, प्रयत्नवादात व कर्मयोगामध्ये परिणत झाला आहे. परमार्थ हेच मानवी जीवनाचे श्रेय व ध्येय आहे. म्हणूनच प्रपंच व परमार्थाचा समन्वय साधून आपले श्रेय कसे मिळवावे याचा उपदेश जीवनाची नवी दिशा दाखवून समर्थांनी केला. समर्थ वाङ्मयाचा पाया अध्यात्म आणि गाभा परमार्थ आहे. मंडळी, दासबोधातील परमार्थाचे व प्रपंचाचे तत्वज्ञान वेदांतापेक्षा वेगळं आहे असं अजिबात नाहीये बरं का. तसं ते असणं शक्य सुद्धा नव्हतं. परंतु समर्थांचे वेगळंपण हे आहे की महाराष्ट्राच्या तत्कालीन स्थितीला ज्या प्रकारचे निरूपण पाहिजे होते, ज्या प्रकारची दिशा पाहिजे होती, ते दिशा दिग्दर्शन या ग्रंथात समर्थांनी अचूकपणे केलेलं आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेल्या निष्काम कर्मयोगाच्या उपदेशासारखाच समर्थांचा दासबोधातला उपदेश आहे. वर्तमान भूत भविष्यकाळाचे यथोचित ज्ञान देत देत समर्थ रामदासांनी समाजातील पंगूंना उठवून उभे केले. उभे असलेल्यांना चालायला लावले, मार्गी लावले व चालू शकणाऱ्यांना त्यांचा आत्मविश्वास प्रबळ करून अधिक तेजस्वी असे आव्हानवीर बनवले. त्यांनी आपली शिकवण अनेक मार्गांनी दिली. त्या सर्वांची जणू परिपूर्ती श्री दासबोध ग्रंथाच्या रूपाने पुढील काळासाठी समाजाच्या हातात दिली. स्वतःचा अनुभव त्यांनी निस्संदिग्ध शब्दात सांगितलेला आहे. समर्थ म्हणतात, झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चल अंतरी बिंबले. मंडळी, त्या काळातच नव्हे तर पुढल्या काळातही जीवन जगणाऱ्या माणसाला जेव्हा जेव्हा शांतता हवी असते तेव्हा तेव्हा तो दासबोधाकडे वळला आहे. समर्थांनी अद्वैत तत्वज्ञानाचा गाभा सर्वसामान्यांपुढे अलगद उलगडून दाखवलेला आहे आणि तो व्यवहारातून उलगडून दाखवलेला आहे.
मानसिक शांती हे सर्व सुखाचे मूळ असून विकार, क्षोभ, अशांती हे सर्व दुःखाचे मूळ आहे. गीतेतच हा विचार येऊन गेला आहे. ज्याच्या अंतर्यामी कसलीही निष्ठा नाही, ज्या जीवनाला कसलेही ध्येय नाही आणि जो फक्त प्रवाहपतित होऊनच कसा तरी जगत असतो, तो कुणीही असला ना मंडळी तरी तो मनातनं अशांतच असतो बरं का. अशा अशांत जीवाला शांत करण्यासाठी त्याच्यात जे मानसिक बळ निर्माण करावं लागतं ते समर्थांच्या दासबोधाने त्या काळात निर्माण तर केलंच, पण अशांत राहणाऱ्या प्रत्येक जीवाला जीवीचा विसावा हवा असेल तर दासबोध हे त्याचं आशास्थान आहे, हेच समर्थांनी उलगडून दाखवलेलं आहे. दयनीय जीवन जगणाऱ्या माणसाच्या कळवळ्यानेच दासबोधातील शब्दन शब्द अमृतमय बनला आहे. पूर्व परंपरेने चालत आलेलं तत्वज्ञानच लोकभाषेचा आधार घेऊन त्याला योग्य अशी व्यावहारिक जोड देऊन समर्थांनी दासबोधामध्ये ते तत्वज्ञान मांडलेलं आहे. लोकांनाही त्यामागचा कळवळा आणि उमाळा त्यांच्या मनाला जाऊन भिडलेला आहे. कारण समर्थ हे निरपेक्षतेने हृदय संवाद साधत होते आणि श्रोते हो, हा हृदय संवाद केवळ शिष्यांपुरता मर्यादित न ठेवता तो त्यांनी जनसामान्यांपर्यंत नेला आणि एक प्रकारची जवळीक निर्माण केली. सामान्यातील सामान्य माणसाला भावनिक आवाहन केले, तेही लोकभाषेतून व लोककथेतून. त्यामुळे श्रोते व शिष्य यांच्यात एक प्रकारची एकजीवता निर्माण झाली आणि प्रत्येक मनातून आत्मविश्वास फुलून आला. बघा, म्हणजे प्रत्येक स्तरावरती जीवनाच्या दासबोधानी कसं मूलभूत बदल घडवून आणलेले आहेत. दासबोधातून समर्थांनी अत्यंत जिव्हाळ्याच्या अशा असंख्य विषयांना मुक्त वाव दिला आणि त्यातूनही व्यवहारवाद शिकवला. समर्थांची ही भूमिका मंडळी केवळ उपदेश उपदेशकाची नव्हती, तर ती प्रबोधनकाराची होती. दासबोधामध्ये अन्य संतांच्या उपदेशापेक्षा व्यवहारवाद अधिक आहे. ज्या धर्मपालनामुळे समाज जगामध्ये ताठपणे उभा राहू शकत नाही, ज्यामुळे पाठीचा कणा मोडल्याप्रमाणे अवस्था होते, त्याच्यामध्ये काय उणीव आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न समर्थांनी केला. तो कुठे केला? शिवथरच्या एकांतवासात केला आणि आपला क्रांतिकारक ग्रंथ लिहिला.
अध्यात्माला धक्का न लावता अद्वैत सिद्धांताचे व्यवहारवादाला धरून केलेले त्यांचे प्रतिपादन पाहिलं ना मंडळी की मन अगदी थक्क होऊन जातं. समर्थांनी दासबोधाद्वारे माणूस आचार संपन्न, आकार संपन्न, संस्कार संपन्न करण्याचा मुळी संकल्पच केला होता आणि तो त्यांनी तडीसही नेला. बघा, आपल्याला सगळ्यांना हा मुद्दा पटेल. व्यक्तित्वाची घडण हा त्या काळातला समर्थांचा विचार खरोखरच चमत्कारच ठरावा. समर्थांनी लोकजीवनातील आरोग्याचा अगदी बारकाईने विचार केला होता. याचं कारण त्यांचं सौंदर्य संपन्न मन हेच आहे. उदात्ततेत सौंदर्य पाहणारे, निसर्गातले सौंदर्य टिपणारे समर्थ आरोग्याचा विचार करताना लोकमनाच्या घडणीचा विचार करतात हो. कशा कशाचा विचार त्यांनी केलेला आहे बघा दासबोधामध्ये. ते सगुणाचा विचार करतात, गुणाचा विचार करतात, मूर्खपणाचा विचार करतात, श्रवणाचा करतात, शिकवणुकीचा करतात, तपाचा करतात, तापाचा करतात, कीर्तनाचा करतात, अहो भक्तीचा करतात, मैत्रीचा करतात, मुक्तीचा करतात. अजून कशा कशाचा विचार करतात? सिद्धीचा करतात, बद्धाचा करतात, गुरुचा करतात, देवाचा करतात, देवलक्षणाचा करतात, देहाचा करतात, संदेहाचा करतात, भ्रमाचा करतात, सृष्टिक्रमाचा करतात, यज्ञाचा करतात, कष्टाचा करतात, लयाचा करतात, प्रलयाचाही करतात, कथेचा करतात, भिक्षेचा करतात, मायेचा करतात, युगाचा करतात, चातुर्याचा विचार करतात, निस्पृहतेचा सुद्धा विचार करतात, चंचलतेचा विचार करतात, तसाच शाश्वततेचा विचार करतात, पिंडाचा विचार करतात, तसाच सूक्ष्म जीवाचाही विचार करतात, पंचमहाभूतांचा विचार करतात, तसाच शिवशक्तीचाही करतात, उत्तमाचा करतात, करंटेपणाचाही करतात. इतकंच नव्हे मंडळी, जनस्वभावाचाही विचार करतात, श्रोत्यांचा विचार करतात, विवेकाचा विचार करतात, राष्ट्राचा विचार करतात. थोडक्यात मंडळी, कशाचा विचार करत नाहीत हाच खरा प्रश्न आहे हो. समर्थांच्या विचारांची विशालता ही अशी व्यासरूपी व्यापक आहे मंडळी. केवळ हव्यासापोटी त्यांनी विषयांचा वेध घेतलेला नाही बरं का, तो लोककल्याणाच्याच एकमेव अशा भावनेने घेतलेला आहे. या सर्वांचं मूलभूत कारण काय आहे तर त्यांनी जनी जनार्दन पाहिलेला आहे, सामान्य लोकांचं निरीक्षण केलेलं आहे आणि तो समाज प्रत्यक्ष अनुभवला सुद्धा आहे.
लोकजीवनाशी संतत्वाची समरसता होते म्हणजे काय याची साक्ष मंडळी समर्थांच्या दासबोधात मिळते. थोडक्यात काय मंडळी, तर दासबोध हा विविध विषय विवंचनांनी भरलेला असून ते एक प्रकारचं ज्ञानभांडारच आहे. या ज्ञानभांडारांमधनं जितके म्हणून ज्ञानकण वेचून आपल्या कृतीमध्ये आणण्याचा आपण प्रयत्न करू तितकं आपलं जीवन उन्नतीकडे, प्रगतीपथावरती जाणार ठरणार आहे मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण दासबोधामध्ये नक्की काय आहे याची थोडक्यात रूपरेषा अभ्यासली. दासबोधामुळे आपल्याला कोणकोणत्या स्तरावरती कोणकोणती प्रेरक अशी शक्ती मिळणार आहे की जिचा उपयोग आपण आपल्या जीवनासाठी करू शकतो ते आपण पाहिलं. मंडळी, आजचा आपला हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.